नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये कदूच्या वड्या. कदूला दुधी भोपळा पण म्हणतात. तर अगदी कुरकुरीत आणि टेस्टी अशा ह्या वड्या होत्यात आणि कमीत कमी वेळेत. चला तर मग करूया. सर्वात प्र पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. इथे मी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि मिक्सरला जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं वाटण तयार आहे. आता इथं मी एक मोठी परात घेतली आणि खिसणी घेतलेली आहे आणि एक कद्दू घेतलेला आहे. त्याला अर्धाच घेतला आहे मी, जास्त घ्या जास्त घ्यायचा नाही, अर्धा घेतला आहे मी. तुम्हाला जास्त करायचे असल्यास तर तुम्ही एक घेऊ शकता. मी इथे अर्धा कद्दू घेतलेला आहे. त्याचे देठ काढून घ्यायचं, स्वच्छ पाण्यानं धुवून पुसून घ्यायचा आणि कद्दू आपल्याला खिसून घ्यायचा आहे. कद्दू जास्त वेळ खिसल्यावर आपल्याला ठेवता येत नाही, कारण कद्दूचा खिस काळा पडते, म्हणून पटपट आपल्याला प्रोसेस चालू करायची आहे. दमानं केलं तर कद्दूचा आपला खिस काळा पडतो. हे बघा, तर आपला कद्दू सगळा खिसून झालेला आहे. आता यामध्ये दोन कप आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन कप बेसन पीठ घातले. आता यामध्ये आपल्याला एक कप रवा घालायचा आहे त्याच कपाने. आता आपण केलेलं वाटण पण यामध्ये घालूया. आणि आता घालायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरनं आपल्या वडीला खूप छान टेस्ट येते. यामध्ये आता एक चमचा धना पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. जास्त तिखट घालायचं नाही, कारण आपण मिरची टाकलेली आहे. आणि अर्धा चमचा इथे मी हिंग टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये एक चमचा साखर घालायची. साखरेनं आपल्या वडीला खूप छान टेस्ट येते. आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे. इथं सगळं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कुठंच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कद्दूमध्ये ऑलरेडी पाणी असते. त्यामुळे बघा, आपलं बिना पाणी टाकता किती मस्त असं मिश्रण तयार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपली वडी चांगली खुसखुशीत होण्यासाठी यावर एक पळी तेल घालायचे, अर्धा चमचा आपल्याला खाचा सोडा घालायचा आहे म्हणजे बेकिंग सोडा, आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून टाकायचं आहे यामध्ये. बघा किती मस्त असं याच्यावर पेस्ट तयार झालेला आहे. सगळं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठंच यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण खूप पातळ होईल. याचंच पाणी आपल्याला कद्दूचंच निघते, म्हणून आपल्या पाण्याचा वापर करायची गरज नाही. आपलं पीठ तयार आहे बघा आता वड्याचं. आता आपल्याला चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचे. दोन मिनटं याला चांगलं चुरीत राहायचं, कारण आपली वडी चांगली खुसखुशीत होते. आता आपण दुसरी तयारी करूया. इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. छिद्राची चाळणी घ्यायची, कारण वाफानं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. चांगलं असं आपल्याला चाळणी ग्रीस करून घ्यायची हातानं थोडंसं तेल टाकून. आता गॅसवर इथे मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि प्लेट झाकून आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. हे सगळं चुरलेलं पीठ आपल्याला चाळणीमध्ये टाकायचं आहे आता, आणि सगळं हलक्या हाताने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. जास्त वड्या पातळ पण नाही व्हायच्या आणि जाड पण नाही, असं आपल्याला हे थापून घ्यायचे सगळं. असं मस्त असं आपल्याला थापून झालेलं आहे. आता वरून काय करायचे, थोडे पांढरे तीळ टाकायचे. छान पण दिसते तर चवीला पण आपली वडी खूप छान होते. आणि थोडंसं हातानं दाबून घ्यायचे, कारण तीळ निसटायचं हे नाही म्हणून थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आता आपल्या पाण्याला पण खूप छान उकळी आलेली आहे. यावर आता ही चाळणी ठेवून द्यायची आहे, चांगली अशी ठेवून द्यायची, वाफ न जाता काम याची. आणि यावर आता आपल्याला प्लेट झाकून घ्यायची. आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लागतेत वाफायला ही वडी, म्हणून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफून घ्यायचे हे.
दहा मिनटं झालेले आहेत बघा. आपली मस्त अशी वडी वाफली का नाही बघूया. खूप छान दिसत आहे. इथे मी मधात चाकू घालून बघितलं आहे तर बघा कुठंच काही चाकूला लागत नाही, म्हणजे आपलं वडी तयार आहे, पीठ तयार आहे आपलं, शिजलेलं आहे पीठ. आता काय करायचं, पूर्ण गार होऊ द्यायचं आणि मगच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तरी ते मी उलथन्यानं हलक्या हाताने हे काढून घेत आहे. गरम याच्यात काढले तर वड्या पडत नाहीत आणि तुटतात. हे बघा गार झाले म्हणून आदर निघालेले आहे. किती मस्त आपले असे हे तयार आहे बघा पीठ वड्याचं. तर खूप पौष्टिक अशी recipe आहे ही आणि घरच्या साहित्यात होते. चाकून आपल्याला जशा मोठ्या लहान वड्या पाहिजे तशा आपल्याला कापून घ्यायच्यात. मी मिडियम इथे वड्या पाडून घेतल्यात बघा किती मस्त अशा वड्या झाल्या आहेत आणि जाळीदार झाल्या आहेत. खायच्या सोड्यानं ना आपल्या वड्या खूप जाळीदार झाल्या आहेत, किती मस्त स्मूथ पण झाल्या आहेत. तर आता आपल्याला वड्या तयार तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण इथे मी तळून घ्यायली आहे. आता काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत जसं आपण पुऱ्या तळतो तसं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये वड्या टाकायच्या आणि मिडियम गॅस करून आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या टाकल्या आपल्याला फुल गॅस करायचा नाही, का कारण आपल्या वड्या वरून तळतात पण मधात कच्च्या राहतात, म्हणून काय करायचं मिडियम गॅस करून आपल्याला खरपूस याच्यावर आता आपल्याला वड्या तयार घ्याय तयार तळून घ्यायच्या सॉरी छान अशा वड्या तळून घ्यायच्या आलटी पलटी करून. तर खरपूस अशा आपल्या दुधी भोपळ्याच्या किंवा कद्दूच्या वड्या तयार आहेत बघा. तुम्ही पण अशा कद्दूच्या वड्या नक्की करून बघा, खूप हेल्दी येतात आणि पौष्टिक पण येतात. तर लेकरं लहान लेकरं कद्दूची भाजी खात नाही तर अशा वड्या करून तुम्ही देऊ शकतात. खूप सोपी पद्धतीने सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. बघा किती मस्त अशा खरपूस अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत बघा. तुम्हाला मी इथे चमच्यानं वाजून दाखवते. तर पुन्हा भेटूया अशीच नवीन recipe घेऊन किंवा ब्लॉग घेऊन. तर धन्यवाद.